नाही देखिले ते मिळे. प्रमाण म्हणत गेलं का 10-5 प्रमाण कीर्तन होऊन जातं, टाइमपास काही वेळ लागत नाही. 2-2 चाली लावायच्या, हे कोणता प्रश्न विचारायचं झालं कीर्तन. तर हे संस्थेतलं कीर्तन आहे, तसा टाइमपासचं कीर्तन करून चालणार नाही ना. नाही देखील ते मिळे. पहिल्या चरणामध्ये दुःखाची निवृत्ती झाली आणि दुसरा परमानंदाची प्राप्ती. आम्हाला जे पाहिलं नाही कधी ते मिळतं हो. मी ते कंदाने सप्ताहाला गेलो एकदा, सुरुवातीला आलो तेव्हा पण तात्या होते, पण तात्या कीर्तनाला उभे राहिले, उद्या जेवायला या, तुमच्या बापाने पाहिलं नाही असं तुम्हाला मिळेल. बाफळ्या बाफळ्या खोटं नाही बरं का, आपल्याकडे बाफळ्या असले काही एवढा माहिती नाही. तात्या काय म्हणे, तुमच्या बापाने पाहिलं नाही ना तुम्हाला ते उद्या खायला मिळेल. वाक्य माझ्या डोक्यात बाफळ्या म्हणजे काय असेल बाफळ्या, गव्हाचे गोळे करून उकडून घ्यायचे आणि ते वल्ले वल्ले वाढून घ्यायचे बाफळ्या. तर न पाहिलेलं तुम्हाला मिळतं. भगवान गोकुळामध्ये हो अनेक प्रकारच्या लीला करतो. आणि सांगितलं बापाने की बाबा आता आपल्याला गोवर्धनाची पूजा करायची. नंदबाबांनी सांगितलं, भगवंतांनी सांगितलं, छोटासा हो भगवान असा 10 वर्षाचा, त्यांनी सांगितलं बाबा हा इंद्र कुठे राहतो? इंद्र तुम्ही पाहिला का? पाऊस पडतो म्हणे इंद्र. कोण इंद्र पाहिलाय? हा नाही पाहिला इंद्र. उंदर पाहिले तुम्ही, इंद्र नाही पाहिला. इंद्र कुठे पाहिला तुम्ही? त्याची पूजा का करायची? जो गोवर्धन पर्वत आहे आपल्या पशूंना चारा देतो, आपल्या तिथून नदी उगम पावते, पाणी देतो, सगळं आपलं संरक्षण गोवर्धनामुळे आहे. तिथे गाई चरतात, त्याची पूजा केली पाहिजे, पर्वताची पूजा. पटवलं त्यांनी बरोबर बाबाला, पटवण्यात तो पटायचंच आहे हो. आणि बाबाने ऐकलं आणि गोवर्धनाची पूजा केली. आणि ही बातमी इंद्राला समजली. इंद्र म्हणे अरे हा जपते मला आगोपणा करायला लागला आमचा या काय त्याचं नाव जयराम जयराम, तो आगोपणा करतो. त्याने आता बाबाचा साबण उकरून तिकडे आंघोळीला घेऊन गेला. पंधरा साबण काही आगाऊ असतात थोडेसे. तर इंद्राला असा राग आला. इंद्र म्हणे याला गुण लावतो आता. इंद्राने संवर्तक नावाच्या मेघाला बोलवला होता, तो देवांचा राजा आहे. आणि गोकुळाला असा पाऊस पडायचा, अशा गारा पडायच्या 5-5 किलोच्या, आणि काय भरमसाठ पाऊस सुरू झाला. भगवंताला कळलं की इंद्राचा काही कारभार झाला कडे म्हणे. इंद्राला राग आला. भगवंताने काय केलं म्हणे, ज्याने याची आपण पूजा केली, जो आपल्याला अन्न देतो, आपल्या पशूंना चारा देतो, तो डोंगर उचलायचा वर धरायचा. म्हणजे कसं शिकत, अरे हात लावा तुम्ही. अशा हात घातला मध्ये भगवंताने आज्ञा केली, चालला डोंगर पर्वत, कोणता गोवर्धन पर्वत वर गेला. भगवंताने अशी करंगुळी लावली, 7 दिवस इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला. इंद्रा असं वाटलं इंद्राला खडा नाही जाण्याचे हो, पण खडा सुद्धा होऊ दिला नाही त्या हो. 7 दिवस थकून गेला मेघ, पर्वत खाली ठेवला. गोकुळात गाई वासरा उड्या मारायला लागले. इंद्र उडून पाहतो, ते कॅमेरे भारी होते पूर्वीचे, तेव्हा कॅमेरा खास नाही आला, तो थोडं ओळख खातो नाही.
ते म्हणे अरे बापरे, हा काय प्रकार आहे. ते सगळं तसं तसं ठेवलं. आणि ती बातमी अशी बातमी असो ब्रह्मदेवापर्यंत गेली. वरच्या वरच्या बातम्या वर गेल्या ना, आपल्या मृत्यू लोकांच्या बातम्या वेगळ्या. वरच्या स्वर्गातली बातमी ब्रह्मदेवाला कळली. ब्रह्मदेव म्हणे अरे बापरे, असं केलं. ब्रह्मदेवाने खाली पाहिलं तर एवढं एवढं चिटकी काय खेळ करतो म्हणे, याला असा गुण लावतो म्हणे. आता ब्रह्मदेव खाली आला थोडा आणि त्याच्या सगळ्या लाखो गाई सगळे गोपाळ उचलले. ब्रह्मदेवाला काय शक्य, उचललं की कुठे घेऊन गेला? सत्य लोका गोपाळ गाई बच्चे सत्य लोकाशी नेली. सत्य लोकात घेऊन गेला आणि वरून गंमत पाहता कृष्णा काय करतो बरं आता. खाली उठून पाहतो तर तशा तशा गाई तसेच गोपाळ तसेच. असा ब्रह्मदेव असा पाहे हाल पाहिलं वर तसेच तशा काहीच फरक नाही, गाई तशाच गोपाळ तसेच. ते म्हणे काय प्रकार आहे हा? वेळान वेळा ब्रह्मदेव चक्रम झालं ते. चार ब्रह्मदेव काय काय समजलं तुम्ही? ब्रह्मदेव म्हणजे कसं आहे का? अरे सगळ्या जगाचा कॅबिनेट मंत्री आहे तो, सामान्य नाही. हो, ब्रह्मदेवाविषयी सांगू का तुम्हाला? सगळं जगाचे पार्ट उत्पन्न करतो. 84 लाख योनीचे नुसता डोळाच घ्या आता, डोळा. सगळ्या प्राण्यांचे डोळे ब्रह्मदेव निर्माण करायचे. कुत्रा डोळा वेगळा, मांजरीचे वेगळे, घुबडाचे वेगळे, डासाचे डोळे वेगळे, ढेकणांचे डोळे वेगळे. डोळे डोळे धरले तर किती प्रकार, एवढे सगळे पार्ट करणारा असा अलौकिक शक्तिशाली ब्रह्मदेव. पण वेळा झाला व वेळा झाला आणि खाली आला आणि काय म्हणतो, विठाला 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 की संगती ब्रह्मादिक इच्छिते म्हणते तुम्ही काय कानोबाचे संगते ब्रह्मादिक इच्छिते. आणि तो असं म्हणतो की खरोखर तुम्ही भाग्यवान आहात गोपाळांनो. <clears throat> ब्रह्मदेवाला वाटतं की मी सुद्धा भगवंताच्या संगतीत राहील पाहिजे, अलौकिक परमात्मा आहे, मी विनाकारण हे घडण्या म्हणण्यामध्ये संसारात लागून गेलो. गोपाळांनो भाग्यवान आहात तुम्ही, भाग्यवान. त्याचे पाय धरायला लागला ब्रह्मदेव. तो गोपाळ म्हणा अरे बापरे ब्रह्मदेव हो आलं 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 आलं. काय म्हणत त्यांनी? आलं आलं. ते कोणाला विसरून गेलो आपण. आलं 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 ब्रह्मदेव. सामान्य घटना आहे ती. नाही देखी देखे मिळे भोग नाही, कधी पाहिलं नाही अशी घटना आम्ही आमच्या जीवनात पाहिली. ब्रह्मदेव शरण येऊन आम्हाला धन्य धन्य म्हणतो आणि आमचा नमस्कार करायला लागतो. आणि गोपाळ त्याला आलं करतात. हो, आमच्या तुझ्या संगतीत प्रभू आम्हाला हे मिळालं. विठाला विठाला.
म्हणजे अरे तुम्ही भगवंताजवळ नेहमी राहता रात्रंदिवस, थोडंफार घरी जाणार आहे 2-5 मिनिटं तरी, थोडी घरची व्यवस्था पाहून या. रंबापू म्हणे आम्ही पहाटे 4ला काकडाला येतो, सकाळी 7:30 7:45 जाणार. कुठून 100 किलोचे माणसं इथे येऊन लागले. बाबांबरोबर आमचे खोरीचे सरपंच साहेब आहेत, सरपंच आहेत हो, तिकडे तिकडे भाऊसाहेब आहेत. 100 किलोमीटरवरचे माणसं 7 वाजता येऊन लागले कीर्तनाला इथे आहे. हो, तुम्ही आत्ता आले. ठाला ठाला ठाला. सगळी व्यवस्था पाहून माणूस इथं थोडं तर घरी जाऊन येतो, आत्ता येतो, दूध काढून येतो, चार टाकून येतो. गोपाळ म्हणे आम्ही घर जाणार नाही का? अरे घर आहे तरी काय?
घरी टाकाचे सरोवर, घरी टाकाचे सरोवर, घरी टाकाचे सरोवर, घरी टाकाचे सरोवर.
घर सरोवर येथे नवनीताचे पूर. घरी काय अविद्या आहे सगळी, दुःख आहे. अविद्या आली की दुःख आलं. हो, आणि भगवंताच्या संगतीत नवनीताचे पूर. नवनीत म्हणजे लोणी, असा कडक पदार्थ आहे, हा तो डायरेक्ट तोडून खावा लागतो. कशा का पोचला आहे ना, टाकलं की पाणी हो तोंडात आहे की नाही कळत नाही. इतकं मऊ, इतकं वेगळं, त्या लोण्याचा स्वादच वेगळा असतो. हो, गोड लागत नाही, हो, फार आंबट नाही, पण शरीराला भगवंत फक्त लोणीच खायचं बरं. माखन माखन. माता विचारतो म्हणजे कृष्ण आपल्या घरी सगळं आहे, बाकीचं का बरं खात? आमचे बाबा सगळं आहे पण फक्त भगरच खातात. विशेष वाटतात ते महाराजांचं. हो, मी सफरचंद खात नाही, केळी खात नाही, दही खात नाही, दूध खात नाही, चहा घेत, कोरा चहा आणि फक्त एक अर्धा कप भगर. कसं काय जगतात मला काही विशेष वाटतं. ही परमार्थिक शक्ती आहे बरं. काहीच नाही, कित्येक वर्षापासून काहीच खात नाही. हो, भगवान मातेने विचारलं तू का बरं माखनच का बरं खातो? मी सांगितलं भगवान उत्तर द्यायला फार हुशार आहे. माखन में मा शब्द समाहित इसीलिए मोहे भावे, जब जब लगे मेरे ओठों से तेरी याद दिलावे मैया, तेरी याद दिलावे. आठवलं रे अचानक. माखन मध्ये काय शब्द आहे पहिला? मा.
माखनमध्ये मा शब्द आहे म्हणून मी माखन खातो आणि माखन खाताना मला तुझी आठवण येते म्हणून माखन खातो. त्या आईला किती आनंद झाला असेल. विठाला विठाला.